रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला महाशिवरात्री विशेष महादेवाचे अगदी सहज म्हणता येणारे उठावदार भजन ऐकवणार आहे. खूप छान आहे भजन, तुम्ही पटकन लिहून घ्या. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आस लागली, गोडी लागली, आस लागली, गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. आस लागली, गोडी लागली, आस लागली, गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. कावड घेऊनी खांद्यावरी, शिवनाम माझ्या ओठावरी. शिव पाहिन, शंभू पाहिन, शिव पाहिन, शंभू पाहिन, मी पाहिन महादेव, मी पाहिन महादेव. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. आस लागली, गोडी लागली, आस लागली, गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. बेल फूल घेऊन आरती, नंदी गडाची काय वर्णू महती. शिव पाहिन, शंभू पाहिन, शिव पाहिन, शंभू पाहिन, मी पाहिन महादेव, मी पाहिन महादेव. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड. आस लागली, गोडी लागली, आस लागली, गोडी लागली, गोडी लागली खरोखर. बाई मी यगते चौऱ्यागड न, बाई मी यगते चौऱ्यागड.
शिवरात्रीचा रम्य सोहळा, शंकर पार्वती पाहिन जोडा. शिवरात्रीचा रम्य सोहळा, शंकर पार्वती पाहिन जोडा. शिव पाहिन शंभू पाहिन, शिव पाहिन शंभू पाहिन, मी पाहिन महादेव, मी पाहिन महादेव. बाई मी यंगत चौऱ्या गडन, बाई मी यंगत चौऱ्या गड. आस लागली गोडी लागली, आस लागली गोडी लागली, गोडी लागली खरोखर, गोडी लागली खरोखर. बाई मी यंगत चौऱ्या गडन, बाई मी यंगत चौऱ्या गड. बाई मी यंगत चौऱ्या गडन, बाई मी यंगत चौऱ्या गडन, बाई मी यंगत चौऱ्या गडन, बाई मी यंगत चौऱ्या गड.